हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर तुमचं चहा पाणी वगैरे झालं का? झालंच असेल. माझं हे आज झालं आहे, चहा वगैरे सगळा भरलं आहे. म्हटलं बसली आहे तर मी म्हणजे नाही का, एका विषयावरती मला खूप बोलायचं आहे. एका विषयावरती मला खूप बोलायचं आहे आणि खूप जरा जास्तीच लोकांची नाटकं सुरू येतं की यूट्यूबवरती सगळेजण आता प्रेग्नेन्सी प्रेग्नेन्सी हा खेळ खेळत आहे. काय वाटतं ह्यांना आणि काय नाही काय माहिती. आणि लोक पण मूर्खासारखं त्याच लोकांना सपोर्ट करतात, त्यांचेच व्हिडिओ बघतात, त्यांनाच घाण घाण कमेंट करतात वरतून अजून की काय आहे तुमच्या व्हिडिओमधून शिकण्यासारखं. मग तुम्ही कशाला जाता त्यांच्या वाईटीवरती बघायला? <clears throat> तुम्हाला माहिती आहे ना त्यांच्याकडनं काही शिकण्यासारखं नाही. एकतर नवरा बायकोचं भांडण दाखवतात खोटं खोटं, नाहीतर प्रेग्नेंट तरी आहे म्हणून. आणि एकाने ते चालू केलं की सगळे चालू करतात. बघा तुम्ही, काय नाटकं लावलं. जे ते उठून तो म्हणतोय की मी प्रेग्नेंट आहे मी आणि चेकच केले, हेच केले. अरे साधी सोपी गोष्ट आहे, तुमचं जर खरं आहे आणि एवढं ती राधा भालेराव बोलत होती की खूप घाण लेवलला जाऊन आणि खूप घाण पद्धतीनं बोलत होती ती, खूप घाण पद्धतीनं बोलत होती ती की मग काय गर्भार राहणं अशा भाषेमध्ये की ती काय हे आहे का, गुन्हा आहे का, आणि मग तुझी आई, तुझी बहीण असं तसं, मग जेवढ्या बायका आत्तापर्यंत प्रेग्नेंट होत्या त्या सगळ्या नाटकच करत होत्या. अगं बाई, सगळ्या नाटक करत होत्या नाही, तू पूर्वीच्या काळात जर तू बघितलं असेल ना, माझ्या आधीची पिढी जर तू बघितली असेल तर त्या पिरियड्समध्ये ना लेडीजला 7-8 महिने होईपर्यंत बाहेर पण येऊ देत नव्हते, माहिती पण होऊ देत नव्हते की ती प्रेग्नेंट आहे. डिलिव्हरी झाल्यावरच काही लोकांना कळायचं किंवा ती माहेरी जाताना, असे लोक होते. तुमच्यासारखं नाही आहे की उगाच यायचं व्ह्यूज कमवण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी काही पण बकवास करायची. लोक तुला बोलले ते काही चुकीचं बोलले नाही आहेत. फिरत होती तोंडवर करून एवढ्या दिवस आणि कशाला हे करते म्हणून, आणि लोकांना शिव्या देऊन बोलतीये अजून तू. हां, मग ह्याचाच विचार कर ना की तू अशी आहे म्हणूनच तुझा नवरा तुझ्यासोबत तसा वागतो. कसल्या घाण पद्धतीनं बोलत होती तू, लाज वाटायला पाहिजे तुला थोडी तरी. ज्यांच्या जीवावर जगली, ज्यांच्या जीवावर मोठी झाली त्यांनाच ना शिव्या देतीये घाण घाण पद्धतीनं. आता तुम्ही असं फालतूपणा केल्यावर लोक ट्रोल तर करणारच ना. का आता उद्या मी पण उठायचं आणि म्हणायचं व्ह्यूज कमवण्यासाठी मी प्रेग्नेंट आहे म्हणून, चलतंय का? अगं काहीतरी जरा तरी स्वतः सांगते आजार आहे मला, पिशवीला गाठी आहेत, डोक्यात गाठी आहेत, तिकडं गाठी आहेत, तिकडं गाठी आहेत. आणि तुला लाज तरी वाटते का की असं सांगायला?
माझे खायचे वांदे आहेत, मला असं आहे, मला तसं आहे म्हणून सांगती आणि परत इकडं असं पण बोलती. काय बोलायचं नसते मला खरं तुमच्यासारख्या लोकांवरती, पण ते व्हिडिओ बघितल्यानंतर हे होतं. बरं, ढकलून माणूस किती ढकलणार आहे ग? तुम्हाला इग्नोर तरी किती करावं? प्रत्येक जणांना तेच टॅलेंट उचलून धरले. मला सांगा, यूट्यूबवर आत्तापर्यंत किती झाले? सुरुवात कदाचित ती खरातची सून काय ती प्रज्ञा, तिने केली. तिच्यानंतर मोहिनी हजारेने केली. त्याच्यानंतर राधा भालेराव, राधा भालेरावच्या नंतर तुम्हाला ती पूजा काय, पूजा काहीतरी आहे बघा. आता तिचं सुरू झाले, मळमळच होतोय, वासच येतोय, तिच्या नवऱ्याने केले. त्याचं झालं की तुम्हाला सांगते, दुपारी त्याच्या भावाचा व्हिडिओ बघितला, लगेच तो पण म्हणतो आता मी चौथ्या मुलाचा चान्स घेणार आहे. अरे तू तर नुसती भावाच्या कॉफ्या करत राहतो, त्याच्यावरच जळतो, त्यालाच नावं ठेवतो आणि त्याच्याच कॉफ्या करत राहतो. प्रत्येक गोष्टीची तुम्ही त्याचं प्रत्येक व्हिडिओ बघत जावा, भावाच्या नंतर 100% त्यानं कुठली ना कुठली कॉपी केलेली असते. मग आपण ज्याच्यावरती जळतो, कितीतरी लोक त्याला कमेंटसुद्धा करतात की ती तुझं नावसुद्धा काढत नाही आणि तू त्याचं नाव का घेतो? आणि खरंच तो व्यक्ती त्याचं नाव पण घेत नाही कुठल्याच व्हिडिओमध्ये नसतं बघा तुम्ही. हा त्याची भाऊजाई वगैरे त्याच्यासमोर गेल्यानंतर तो व्यवस्थित म्हणजे नाही का असं कॉमेडी करून व्यवस्थित वागतो, असा तो रूडली दाखवत नाही आहे. ह्याला काही टायटल नसलं ना, आईचं फोटो लाव, बापाचा फोटो लाव, बहिणी सासूचा फोटो लाव, असा पण करतो. फोटो लावायचे ह्याचे त्याचे आणि उगाचच बसायचं. 4-4 दिवस त्याच ह्याच्यावरती व्हिडिओ बनवत राहायचं. आता बघा, शेजारची कोणतरी लेडीज गेली होती, तिच्यावरती त्यानं 4 ते 5 व्हिडिओ बनवले. मध्ये सासू नुसतं सासूवरती व्हिडिओ बनवायचा, ती झालं. आता आई वडिलावरती 2 दिवसापूर्वी व्हिडिओ बनवत होता, ते झालं. आता ह्याच्यावरती व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे काय ह्यांना हेच नाही आहे. आहे प्रत्येकाच्या घरात काही ना काही असतं, पण मग तुम्ही एकत्र तर येता, हसून खेळून राहता आणि मग तुम्ही टायटल टाकून फोटो लावून काय सिद्ध करता की आई अशी म्हणली, बाप तसा म्हणला, आणि ताई अशी म्हणली, भाऊ तसा म्हणला. काय किती छान फॅमिली आहे खरं तर, ती विचार केला तर आहे छान फॅमिली, पण कधी कधी एकदम डोक्यावर पडल्यासारखे वागतात ते लोक. काही कळत नाही यूट्यूबवर काय चाललंय आणि काय नाही चाललंय, काहीच कळत नाही.
आता त्या पूनम तुपेचं तिचं पण बघा, नवऱ्याचं काय चाललेलं असतंय, उगाच माकडांनी असं तोंड घेतं आणि असं करून बसतं. म्हणतं अशी म्हणले बया, अशी म्हणली, बाबा असा म्हणला. अरे काय ती बया तशी जर असते ना, म्हणजे तुमचं जर खरं भांडण असतं ना, ती बया थाया थाया तुझ्या डोक्यावर नाचली असती. भांडण कसलं डेंजर करते ती. म्हणजेच ह्यांचं खोटं खोटं भांडण आहे आणि ही सगळी नाटकं चाललेली इथं. आणि दुसरी बायको आहे ही सांभाळ, हिलाच तुला सांभाळणं होत नाही, कामधंदा करून खाऊ घालणं होत नाही, तिच्या जीवावर खातो आणि म्हण मी दुसरी बायको बघितली, काय काय टायटल तर टाकतो की ती अशी म्हणली, ती तशी म्हणली. काय बाबा पागल पण ते सुरू आहे. तिकडं तिचा भाऊ तो राजा, तो पण काय बया असं केली, बया आता मला सोडून जाते काय की, बया तशी करते काय की, ती पण बायको पण तशी. अरे ह्यांच्यालाच कळत नाही ही ह्यांच्या व्हिडिओमध्ये असते काय आणि ह्यांचा टायटल काय असतो. एकत्र राहतात, खातात, मस्त फिरतात बिरतात आणि टायटल असे टाकतात की जसं काय ही खरोखर भांडण करतायत आणि ही एकत्रच राहत नाहीयेत. लोकांना पण समजायला पाहिजे की कुठं जावं, काय करावं, काय नाही करावं. उठतात की फालतू लोकांना सपोर्ट करत बसतात. जिथं खरंच ह्या लोकांना सपोर्ट करायचं, जो लोक सपोर्ट केल्याच्या नंतर माजतात ना, अशा लोकांना सपोर्ट करायलाच नाही पाहिजे. घाण कमेंट्स केल्यानंतर ह्यांना एवढे राग येतात, एवढं ही करतात. ज्यांचे चांगले कमेंट्स असतात त्यांना तुम्ही रिप्लाय देता का हो? त्यांना तुम्ही बोलता का? त्यांच्याबद्दल तुम्ही कधीही करता का? घाण तुम्हाला हे केलं की तुम्ही कसं लगेच, मग लोकांना पण समजलं आहे की रिप्लाय कधी येतो, चांगल्या कमेंट्सला येत नाही, वाईट कमेंट्सला येतो. म्हणून वाईट कमेंट्स तुम्ही इग्नोर करा आणि चांगल्या कमेंटला रिप्लाय द्या किंवा चांगल्या कमेंटला हे करा, म्हणजे लोकांना पण हे होतं. आणि टायटल जे आहे तेच टाका ना, नॉर्मल व्हिडिओ बनवा ना, तुम्हाला कोण म्हणजे हे करत आहे. पण तुम्ही जनतेला वेड्यात काढू नका, एवढंच म्हणायचं आहे मला, बाकीचं काहीच नाही आहे. आणि ही जे आहे ना, एकानं एक टॅलेंट उचलून धरला की लगेच दुसरा तोच हे करणार, तर हे पण बंद करा जरा. लोक काही पागल नाही आहेत आणि सगळ्या जगामध्ये सगळ्याच लेडीज प्रेग्नेंट असतात आणि सगळ्यालाच मुलं बाळ होतात. ते नॅचरली आहे, देवानी दिलेलं आहे आणि ते होणारच आहे, होणार असेल तर. पण तुम्ही त्याच्या नावाखाली पण व्ह्यूज नका ना कमवू. बाकी ज्याची त्याची मर्जी. मला काय, मला जे वाटतं, मला जे पटत नाही, मला जे चुकीचं वाटतं, मी त्याच्यावरती बोलते आणि बोलणार. आता ह्याच्यावरती कोण मला मी एवढ्या जणांची नावं घेतलेली आहे, कोण कोण मला शिव्या देते, काय काय करते ते बघू. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपल्या